नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या महावितरणच्या उपविभागीय कार्यालयात लकी डिजिटल ग्राहक योजनेअंतर्गत लकी ड्रॉच्या सोडतीतून वीज ग्राहकांना लागलेल्या स्मार्ट मोबाईल आणि स्मार्ट घड्याळ या बक्षिसांचे वितरण उपकार्यकारी अभियंता सारिका वैभव शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने आपल्या वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने वीज बिलाचा भरणा करण्याची सवय लागावी याबाबत समाजात जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून महावितरणने लकी डिजिटल ग्राहक योजना राबवून याद्वारे माहे एप्रिल, मे, जून या तीन महिन्यांसाठी लकी ड्रॉचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे ग्राहक आपले वीज बिल ऑनलाईन पद्धतीने भरतील त्यांच्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय असे तीन क्रमांकांचे बक्षीस योजना जाहीर केली होती. या लकी ड्रॉ योजनेत पहिल्या क्रमांकासाठी स्मार्ट मोबाईल फोनचे लकी ग्राहक विजेते जाखले येथील बाबासाहेब इस्माईल कुरणे ठरले आहेत. लकी ड्रॉमध्ये दुसरे स्मार्टफोनचे लकी ग्राहक विजेते बहिरेवाडी येथील अश्विन कुमार सदाशिव गौड आणि तळसंदे येथील दिनकर बापू चव्हाण यांना बक्षिसे मिळाले असून तिसऱ्या क्रमांकांच्या स्मार्ट वॉच बक्षिसासाठी केकले येथील लकी ग्राहक विठ्ठल शामराव शिंदे आणि माले येथील अण्णासो महादेव पाटील यांची ऑनलाईन पद्धतीने लकी ग्राहक योजनेत निवड झाली. सर्व लकी ड्रॉ विजेता ग्राहकांना उपकार्यकारी अभियंता सारिका वैभव शेळके यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी महावितरण उपविभाग कोडोलीच्या कार्यालयातील उच्चस्तर लिपिक महादेव नलवडे, शकील मुलानी, सहाय्यक लेखापाल अधिक माने, कनिष्ठ लिपिक माधुरी पाटील, प्रमोद पवार, शिवानंद हत्तरकी, सहाय्यक अभियंता धीरज वाघ व सतीश वाळके यांच्यासह कार्यालयीन स्टाफ व वीज ग्राहक उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.